तो खाया क्लास असं आहे आपल्या ठिकाणी या बैठकीला पण खंत अशी वाटते की आमच्या वैजापूर तालुक्यामधील तीन कार्यकर्त्यांना हद्दपारीची नोटीस आलेली आहे आमच्या गंगापूर तालुक्यातील पण दोन तीन कार्यकर्त्यांना हद्दपारीच्या नोटीस आलेल्या कशासाठीच्या नोटीस दिल्या असतील परत हे रमेशन आलेले म्हणजे शहरी भागात जे आहेत आपले करणारे आहेत तळा अरे त्यांच्या पाठीशी कोणीतरी उभं राहिलं पाहिजे की पळतो असं केलं मी नाव घ्यायला सुद्धा पचारणार नाही या ठिकाणी अरे सांगा सराजे पाटलाच्या आंदोलनामध्ये आपल्याला कोणी हात धरून घेऊन घ्यायचं नाव काय म्हणून आपण त्या ठिकाणी गेलो होतो की मग मी मराठा समाज मला मराठा समाजाचं काम करायचं आपण आपण केली होती कोणत्या राजकीय पक्षाचा माहिती लाल त्या ठिकाणी आला त्याच्यानंतर आपल्याला उपोषण करा साखळी उपोषण करा त्यासाठी मंडप उभारा त्यासाठी खर्च करा त्यासाठी आपल्या गाड्यामध्ये पेट्रोल टाका हे करण्यासाठी कोणता माहिती आला आताच्या घडीला जे प्रचार करताना दिसू राहिले तो आलं होता का नाही कोणीच नाही कोणी केला आपण सगळ्यांनी मिळून केलं ना त्यामुळे निर्णय घेऊ शकतो कारण आपणच ते काम केलेलं आहे आणि आपण आप्र, आपलंच करायचंय आपल्याला दुसऱ्यांचं सांगायचं नाही कारण काही लोक म्हणतात की बाबा याच्या मागं उतरे नाही अरे बरोबर